ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर सिध्देश्‍वर कॉलनीत भर दिवसा चोरी, साडेचार लाखाचे दागिने चोरट्यांकडून लंपास. जयसिंगपूर येथील सिद्धेश्वर कॉलनीत शावस्थ अपार्टमेंटमध्ये विलास धोंडीराम माने वय छप्पन्न यांचा भर दुपारी फ्लॅट फोडण्याची घटना गुरुवारी दुपारी साडे अकरा ते अडीचच्या दरम्यान घडली. यात चोरट्याने चार लाख साठ हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरट्यांनी लंपास केले आहेत. याबाबतची फिर्याद विलास माने यांनी जयसिंगपूर पोलिसांना दिली आहे. भर दुपारी घडलेल्या या घटनेमुळे जयसिंगपुरात खळबळ उडाली.
याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की गुरुवारी सकाळी विलास माने, पत्नी व मुलगा, सून, नातू हे कामानिमित्त बाहेर गेले होते. या दरम्यान चोरट्यांनी मुख्य दरवाजाचा कडी कोयंडा उचकटून घरात प्रवेश केला. बेडरूममधील लाकडी व लोखंडी कपाटातील पस्तीस ग्रॅमचे सोन्याचे गंठण, पाच ग्रॅमची चेन, पाच ग्रॅमचे झुमके, तीन ग्रॅमची अंगठी, एक पूर्णांक पाच ग्रॅमचे बदाम, पाच भराचे पैंजण, पाच भराचे वाळे तोडे असा एकूण चार लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. विलास माने हे दुपारी साडेतीनच्या सुमारास परत आल्यानंतर सर्व चोरीचा प्रकार दिसून आला. त्यानंतर जयसिंगपूर पोलिसांना पाचारण करण्यात आलं. घटनास्थळी जयसिंगपूर पोलिसांनी धाव घेऊन पंचनामा केला. घटनास्थळी जयसिंगपूर पोलीस उपविभागीय अधिकारी अमोल ठाकूर, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी पाहणी केली. दरम्यान श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक माने हे करत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.